जेष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालं. मुंबईतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपट विश्वावर शोककळा पसरली आहे. एकोणीसशे एकोणऐंशी साली दूरदर्शनवर प्रसारित झालेल्या चिमणराव गुंड्याभाऊ ही मालिका विशेष गाजली. या मालिकेतील त्यांची गुंड्याभाऊची भूमिका अजरामर झाली. खरं तर या मालिकेने त्यांना ओळख मिळवून दिली. बन्याबापू या चित्रपटातील त्यांची बापूची भूमिका सुद्धा खूप गाजली. राज्य सरकारच्या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आले. बाळ कर्वे यांचं खरं नाव बाळकृष्ण होतं, पण सर्वजण त्यांना बाळ या नावानेच हाक मारत. पुढे जाऊन याच नावाने त्यांना प्रसिद्धी मिळाली. बाळ कर्वे यांनी आजवर अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केले. उंच माझा झोका, प्रपंच, महाश्वेता, राधा ही बावरी, वहिनी साहेब यांसारख्या मालिकांमधील त्यांची भूमिका विशेष गाजली. तर बन्या बापू, लपंडाव, गोडी गुलाबी, चातक चांदणी हे त्यांचे गाजलेले सिनेमे. अजब न्याय वर्तुळाचा, आई रिटायर होते, कुसुम मनोहर लेले, मनोमनी, सूर्याची पिल्ले, शांतता कोर्ट चालू आहे या नाटकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्यात. बाळ कर्वे यांना Rajshri मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.